आजची सभा ऐतिहासिक सभा आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपल्या सर्वांची उपस्थिती आहे. धनेगावच्या सभा नेहमी मोहीन रोडला आपण घ्यायचो याच्या अगोदर, पण आज मध्ये आल्यानंतर कळलं की धनेगाव पहिलं काय होतं आणि आता काय झालेलं आहे. मोठ्या प्रमाणावर नागरीकरण झालेलं आहे, घरं वाढलेली आहेत, लोक पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी अवस्थेमध्ये आहेत. हा सगळा परिसर पाहिल्यानंतर शंकरराव चव्हाण साहेब या ठिकाणी मतदान केंद्रावर स्वतःचं मत टाकायला येत होते. तोही दिवस मित्र हो मी अजून विसरलेलो नाही. आणि त्यामुळे धनेगावची आठवण, शेती जरी धनेगावच्या मळ्याचा आम्ही उल्लेख नेहमी असतो कारण जाणं येणं असतं, त्यामुळे का होईना धनेगावशी एक वेगळं नातं आहे, आत्मीयतेचं नातं आहे. धनेगावच्या लोकांशी एक जिव्हाळ्याचं नातं आहे. आणि धनेगावचा माणूस जर कोणी आला तर आपल्या गावातला माणूस आला ही भावना मनामध्ये सातत्याने आपल्या सर्वांच्यामुळे नेहमी मनामध्ये राहिलेली आहे. आज या भागामध्ये आमचे जिल्हा परिषदचे माजी सदस्य, महानगरपालिकेचे माजी सदस्य मनोज शिंदे यांचंही मी अभिनंदन करेन. या भागामध्ये खऱ्या अर्थाने सामान्य माणसाची नाळ जोडलेली, जनसामान्याचे प्रश्न सोडवणारा त्याचं कुटुंब नेहमी कार्यरत आहे याची मला जाणीव आहे. आणि प्रथम त्यांचं अभिनंदन करतो की तुमची आज या भागातल्या भाजपाच्या अध्यक्ष म्हणून निवड झाली, त्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी करतो. काम करायला संधी, काम करून घेण्या इतपत तुम्हाला संधी याकरता दिली आहे की तुमचा अनुभव मी स्वतः पाहिलेला आहे, तुम्ही केलेली कामाची तुम्ही तळमळ मी पाहिलेली आहे. कोणाही माणसाला आपण नाही कधी म्हटलेलं नाही. आणि ज्या ज्या वेळेस तुमच्याकडून कुठल्या रिझल्टची अपेक्षा मी केली, मग ती मार्केट कमिटीची निवडणूक असो, जिल्हा परिषदची निवडणूक असो, महापालिकेची निवडणूक असो, त्यावेळेस तुम्ही तो रिझल्ट आम्हाला दिलेला आहे याची मला जाणीव आहे. आणि म्हणून तुम्हाला या भागाचं नेतृत्व करण्याची सदस्य संधी आज बदललेल्या परिस्थितीनुसार भाजपकडून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करत असताना धनेगावचा विचार मी जरूर केला. माझ्या गावात लोकांचं म्हणणं काय बाबा, दोन हजार एकोणीस ची यादी पाहिली मी मनू पाटील, दोन हजार एकोणीस मध्ये मी होतो आणि प्रतापराव होते. यादी आहे माझ्याकडे, सगळं पाठच आहे मला. दोन हजार एकोणीस मध्ये तुमच्या पाचही बूथवर सगळी मिळून मला मतं मिळाली किती? एक हजार चौऱ्याऐंशी. किती मिळाली? एक हजार चौऱ्याऐंशी. आणि प्रताप पाटलांना सगळे मिळून किती मिळाले? चौदाशे त्रेसष्ट. म्हणजे म्हणजे तीन हजार एकोणऐंशी मतं प्रतापरावला म्हणजे भाजपला म्हणजे मोदींना जास्त मिळाली. आता असं आहे, तुम्हाला मोदी पसंत तर मलाही मोदी पसंत आहे की नाही? काय यादीच आहे का?
मुजामपेठ मुजामपेठ.
आकडेवारी आहे. तुम्हाला मोदी पसंत तर मलाही मोदी पसंत, तुम्हालाही जय श्रीराम तर मलाही जय श्रीराम. बरोबर आहे की नाही? काय चुकलं का माझं? मग आता पक्क ठेवा. मागच्या वेळेस मी नको, प्रताप पाटील नको, प्रताप नको, अजून आता काय भानगड करू नका. आता जे ठरलंय ते एक कायम ठेवा. आणि या जिल्ह्याची खळी जी आम्ही बसवलेली आहे, मी लोकांना नेहमी उदाहरण देतो, I P L ची टीम कशी सिलेक्ट करतात. आता I P L पाहणारे असतील, आमच्या मुली पाहत असतील, इकडे नवीन तरुण पोरं पाहत असतील, Mumbai Indian cricket match, Mumbai इंडियनची team select करत असताना काय करतात? सगळे चांगले खेळाडू अकराच्या अकरा निवडून काढतात. कसे काढतात? कोणी मॅच किती खेळल्या, किती कॅच पकडल्या, किती रन केले, किती मॅच जिंकल्या, किती सिक्सर मारले, किती चौकार मारले. आता आम्ही दोघांनी जो हिशोब केला तर प्रतापने किती छक्के मारले आणि मी किती षटकार मारले आणि चौकार मारले हे मोदी साहेबांना माहिती आहे. आणि म्हणून आम्हाला दोघांना बोलून घेतलं, साहेब दोन्ही तुम्ही दोघं भाजपमध्ये या. मला म्हणले तुम्हाला राज्यसभा आणि प्रताप तुम्हाला लोकसभा. त्यामुळे भाजपाने जो निर्णय घेतला, या देशामध्ये भाजपला टिकवायचं असेल, अब की बार चारसो पार, चारसोचा पारचा नारा खऱ्या अर्थाने यशस्वी करायचा असेल तर मग टीम चांगली पाहिजे.